जय काडसिद्ध. आपण काय करतो बघा, मंदिरात आपण गेल्यानंतर देवासमोर मंदिरासमोर आपण काय करतो, श्रीफळ नारळ नारळ तोडतो, फोडतो आपण, कळलं ना. आता त्याच्या पाठीमागे संवेदना काय असते लक्षात घ्या. आता श्रीफळ जे आपण मंदिरामध्ये कळलं ना देवासमोर नारळ फोडतो की नाही, पण त्याच्यामागे कसं बलिदानाचा भाव असतो, म्हणजे आपण त्या नारळाला बली दिलं तिथे, कळलं ना, असा भाव असतो, लक्षात घ्या. काही काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कळलं ना. आणि पुन्हा कसं होतं नारळाचं बघा, नारळाचं कसं आहे, आता जर आपण पाहिलं ना तर व्यक्तित्व आपण पूजा करतो की नाही, व्यक्तित्वाची पूजा करतो आपण. खूप चांगले चांगले प्रसिद्ध असे व्यक्तिमत्व आहेत, सेलिब्रिटी आहेत, कळलं की नाही. मग त्या व्यक्तित्वाची पूजा केली जाते, पण महत्त्व कशाला दिलं जातं की व्यक्तित्व पूजनापेक्षा चारित्र्य पूजनाला विशेष महत्त्व द्यायला शिका. चारित्र्य कसं आहे, चारित्र्य कसं आहे लक्षात घ्या. आणि मग चारित्र्य पूजनाला जेव्हा आपण महत्त्व द्यायला लागतो ना, ते आपल्याला काय येतं बघ, नारळ कसं आहे, नारळाचं बघा अंतर सौंदर्य बघ, नारळामध्ये आपल्याला अंतर सौंदर्य दिसतं, आत सौंदर्य आहे बघा नारळाचा आतला बघा, पाणी बघा त्यामध्ये कसं की कसं अमृत मधुर पाणी असतं बघा, की आतला खोबरं बिबरं कसं किती सुंदर असतं बघा. म्हणजे विचार सौंदर्य आहे ना, तर विचार सौंदर्य फुलायला पाहिजे बघा, गुणसौंदर्य फुलायला पाहिजे, गुणाला महत्त्व द्यायला शिका, कळलं ना. आणि जीवन सौंदर्य बघा, जीवन कसं सौंदर्यमय जीवन आपल्याला जगता आलं पाहिजे. आणि यामध्ये कसं होतं, हे जेव्हा आपण अंतर सौंदर्याला प्राधान्य देतो ना, कळलं ना, दासबोधामध्ये अनेक उदाहरणं आलेली आहेत, कळलं ना, कळलं ना. आणि मग आपण गुणग्राहक राहून गुणग्रहण करायला शिकतो, म्हणजे गुणग्रहण करणं हा खूप महत्त्वाचा भाग मानला जातो, कळलं. आणि बघा आता आणि त्यामुळे कसं होतं, बाहेरची कुरूपता विसरली जाते. आता अष्टावक्राचं उदाहरण बघा ना, जेव्हा अष्टावक्र गेला तिकडे, म्हणजे आता अष्टावक्र म्हणजे कहोड मुनींचा हा मुलगा, आणि या जेव्हा त्यांची ज्ञानचर्चा चाललेली होती तर त्यावेळेला अष्टावक्र तिथे गेलेला आहे. आणि अष्टावक्राचं ते सगळं आठ ठिकाणी वाकडं असलं, चालताना असं असं करत ते सगळं चालत होतं. तर अष्टावक्राला ते त्या पद्धतीने पाहिल्यानंतर सगळे जे तिथे पंडित जमले होते ना, ते हसायला लागले. म्हणजे अष्टावक्राची ती स्थिती बघून हसायला लागले. आता त्यांचं हास्य बघून अष्टावक्राने काय म्हटलं, त्याने सांगितलं, याला जनकाला सांगितलं, राजन तुम्ही काय करता इथे, तुम्ही इथे सगळ्या चांभारांची सभा गोळा केलेली आहे आणि या चांभारांकडून तुम्हाला कुठलं ज्ञान प्राप्त होणार. बघा म्हणजे काय म्हटलं त्यांनी, म्हणजे अष्टावक्राचं जे वाकडेपणा होता, आठ ठिकाणी वाकडा असलेला, बाबांनी शाप दिला होता, असू द्या ते प्रश्न नाही, पण जेव्हा त्यांनी म्हटलं, जनकाला सांगितलं की राजन आपण काय ही आपली कसली सभा आपण इथे गोळा केलेली आहे, ह्या सगळ्या हे चांभार जे आहेत, चांभार, चांभार म्हणजे चामड्याचा भार असलेला, म्हणजे चामड्याला महत्व देणारे जे आहेत ते चांभार असं म्हटलेलं आहे त्यांनी. चामड्याचा भार वाहणारे, तर ह्यांच्याकडून तुम्हाला काय ज्ञान प्राप्त होणार असं म्हटल्यानंतर जनक राजा एकदम चाट होऊन गेला. इतकं म्हणणं सोपं नव्हतं. आणि नंतर मग त्यांनी सांगितलं जनकानी, नंतर जनक ह्याला अष्टावक्राला भेटलेला आहे आणि अष्टावक्रांनी त्यांनी जनकाला उपदेश पण केलेला आहे. कळलं ना? अष्टावक्राला जनकाने उपदेश केलेला आहे आणि त्यांनी हे सांगितलंय. हां, मला आठवलं एक श्लोक बा, काय म्हटलंय? देहाभिमान पाशेन चिरो बुद्धसी पत्पुत्रका आत्मज्ञान प्रदानेन तस्मै श्री गुरुवे नमः. काय म्हटलं? देहाभिमान पाशेन चीरम बुद्धोसी पुत्रका तन्निष्कृत्य सुखी भव. हे देहाचा अभिमान झालेला आहे ना, ह्यामुळे तुम्ही सगळे बांधले गेले आहेत. देहाभिमान पाशेन चिरो बद्धोसी पुत्रका. अरे बेटा, तू ह्या देहाभिमान पाशानेच बोललेला आहे. तर ज्ञान प्रबोधेन तन्निष्कृत्य सुखी भव. तर शुद्ध ज्ञान प्राप्त कर आणि हे सगळं देहाभिमान पाश आहे दूर कर, दूर कर, दूर कर. कळलं की नाही? म्हणजे आपण ह्या निमित्ताने अष्टावक्रांनी, आणि अष्टावक्र गीता आहे किंवा त्याच्यावर पण मी बोललेलं आहे, कळलं ना? म्हणजे इथं महत्वाचं आपण काय पाहतो, प्राधान्य कशाला? चरित्र जे आहे ना, चरित्र, गुणसौंदर्य लक्षात घ्या, जीवन सौंदर्य लक्षात घ्या आणि बाह्य कुरूपता दुर्लक्षित करून हृदयाच्या अंतर सौंदर्याला महत्व द्यायला शिका. कळलं की नाही? आणि गुणग्राही होऊन गुणग्रहण करायला शिका. जय काडसिद्ध, जय काड.